हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. चला तर मैत्रिणींनो, मी ज्या मैत्रिणी आपल्या आहेत ना की ज्यांना प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवणं जरा अवघड वाटतं आणि त्याचा आकार व्यवस्थित जमत नाही, गळ्याच्या इथे थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम येतो किंवा टक्समध्ये प्रॉब्लेम येतो, असे काही प्रॉब्लेम असतील ना, त्यासाठी मी एक पूर्ण सविस्तर व्हिडिओ घेऊन येत आहे. म्हणजे डायग्राम काढण्यापासून ते कापडावर कसं मार्किंग करायचं आणि कटिंग, हे सर्व मी एका व्हिडिओमध्येच घेऊन येणार आहे, घेऊन येत आहे. आणि त्या ती मी कटिंग आताच तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल ना प्रिन्सेस कट जमत नाही किंवा जमणार नाही असं अशी भीती वाटत असेल ना, तर तुम्ही मा माझा एक हा व्हिडिओ बघूनच तुम्हाला लगेच पटकन लक्षात येईल. आणि जर तुम्हाला असेच जर पूर्ण अगदी सविस्तरमध्ये जर ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल कोणत्याही प्रकारची, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा. तुम्ही व्हिडिओ तर बघता पण लाईक करत नाही, आणि लाईक न केल्यामुळे ना मग मला असं थोडंसं म्हणजे जास्त मग इंटरेस्ट येत नाही की जाऊ दे लाईक येत नाही आहे, कोण म्हणजे बघत नाही आहे जास्त, मग व्हिडिओ टाकून फायदा नाही. आणि म्हणून मग मी थोडंसं इग्नोर करायला लागते. पण जर तुम्ही जर लाईक केलं आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला जर त्याच्यातलं काही शिकण्यासारखं वाटलं तर तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला जर आवडले तरीही कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे मी तुमच्यासाठी असेच स सर्व साईजमध्ये म्हणजे अठ्ठावीसपासून ते पन्नासपर्यंत साईजमध्ये मी तुमच्यासाठी प्रिन्सेस कट, फोर टक्स, कटोरी ब्लाऊज आणि असे वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊजची कटिंग मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. त्यासाठीच आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मी आता तुम्हाला सविस्तरपणे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवते आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि एकूण एक पॉईंट तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. चला तर मग आपण आता कटिंगला सुरुवात करूया. चला तर मैत्रिणींनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आधी ब्लाऊजवरून मापं घेऊन मापं कशी घ्यायची आणि कोणती कोणती मापं घ्यायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे हे जे कस्टमरचं ब्लाऊज आलं आहे ना, ते आपण घेतलं आहे. तर आपण त्याच्यासाठी सुरुवात कुठून करायची ते आता बघूया. आपण वही, पेन, पेन्सिल आणि पट्टी आपल्याजवळ ठेवायची आणि ब्लाऊजचं माप आपण सुरुवात करूया घ्यायला.
आपण सर्वात आधी ब्लाऊजची उंची मोजायची असते आणि तीही बॅक साईडने, म्हणजे मागच्या बाजूने आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. आणि त्यानंतर आपण हुक जी ज्या बाजूने लावला आहे ना तिथून ते आयच्या टोकापर्यंत, म्हणजे आयची पट्टी असते ना ती सोडायची असते, तिथपर्यंत आपल्याला कमर घेर हा मोजायचा असतो. हुकच्या पट्टीपासून ते आयच्या आयची पट्टी सोडून आयच्या पट्टीपर्यंत आपल्याला कमर घेर मोजायचं असतं. आणि ज्या साईडने हुक आहे ना त्या साईडने आपल्याला मुंड्यापासून ते आयच्या सॉरी हुक पट्टीपर्यंत आपल्याला छाती मोजायची असते. त्यानंतर आपल्याला बाहीची उंची मोजायची असते, बाहीची उंची आणि मग दंडघेर. आणि मागच्या बाजूचा गळा. गळा मोजण्यासाठी आपल्याला जी आपली पाठ उरलेली असते ना ती मोजायची असते. म्हणजे आपल्याला उंचीमधून पाठ मायनस केल्यावर जेवढं येईल ना तेवढं आपल्याला गळा घ्यायचा असतो. आणि पुढच्या साईडलाही आपण तेच आयपट्टी हुकपट्टीचं माप घ्यायचं असतं आणि बाकीचं उरलेलं ते आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा असतो. चला तर आपण आता मापं लिहूया. आपण कोणती कोणती मापं घेतली ना ब्लाऊजवरून, मा मापाच्या ब्लाऊजवरून, तीच आपण आता मापं लिहून घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला लिहायची आहे, आपलं ब्लाऊज आहे अडतीस मापाचं आणि ते प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तुम्ही नवीन शिकणारे असाल ना तर प्रत्येक वेळेस असं लिहून घ्या, म्हणजे ते कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. आणि ते त्याचबरोबर आपण शाळेतही शिकलो आहोत की जे हाताखालून लिहिलं जातं ना, आपल्या हाताने लिहि लिहिलं जातं ना, ते आपल्या मेंदूपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचतं. म्हणून लिहिण्याची सवय ठेवायची. सर्वात आधी आपण छाती लिहायची, छाती सॉरी सर्वात आधी लिहायची पूर्ण उंची, मग छाती, कमर घेर, शोल्डर, मुंढा, मागचा गळा, पुढचा गळा, बाही उंची आणि दंडघेर. ही मापं आपण आता याची मापं टाकायची आहेत. आपण पूर्ण उंची होती आपली साडेतेरा, छाती आपली आहे अडतीस, म्हणजे आपण अडतीस मापाचा ब्लाऊज शिवतोय. कमरघेर बत्तीस, शोल्डर साडेपाच, आपल्याला डीप नेक घ्यायचा आहे म्हणून आपण शोल्डर साडेपाच घ्यायचं. मुंढा अडतीस साईजमध्ये सहा, बाही उंची आहे आपली दहा, दंडघेर दहा, मागचा गळा दहा आणि पुढचा गळा आपला सात. ही मापं आपण लिहून घेतली आहेत. ही झाली आपली बेसिक मापं. आता आपल्याला याच्यात ॲड काय करायचं आहे ना ते आपण बघूया. साडेतेरा अधिक एक इंच उंची ॲड करायची म्हणजे आपली उंची होईल साडेचौदा. तर ती त्यानंतर छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच म्हणजे साडेनऊ अधिक दोन म्हणजे आपलं साडे अकरा. कमरघेरचा चौथा भाग, कमरघेर आहे आपली बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ, आठ अधिक दोन इंच म्हणजे दहा. बाकीची मापं शोल्डर, मुंढा, मागचा गळा, पुढचा गळा आहे तसा लिहायचा आणि बाही उंचीमध्ये एक इंच ॲड करून दहा अधिक एक अकरा आणि दंडघेरचा अर्धा दहा आहे ना त्याचा अर्धा म्हणजे पाच अधिक दोन इंच म्हणजे सात इंच. हे आपली प्रॉपर जी आपण आता मापं टाकणार आहोत ना कापडावर ती मापं आहेत. बाहेर पाऊस चालू आहे, पावसाचा आवाज येत असेल तर जरा तो आवाज समजून घ्या. आता आपण डायग्राम काढूया वहीवर. त्यासाठी आपली ही आपण बंद बाजूला आपण ही रेष मारणार आहोत. बंद बाजू म्हणजे जिथे कापड फोल्ड होतं ना ती बंद बाजू. आपण वरच्या साईडला शून्य द्यायचा, खाली एक, शून्यापासून एक ते माप आपलं पूर्ण उंची अधिक एक इंच. त्यानंतर आपण शोल्डरचं माप टाकायचं. शोल्डर किती आहे आपला साडेपाच. शोल्डरचं माप किती आपण शून्यापासून दोन इंच ना आपण म्हणजे नंबर देऊन जर आपण प्रॉपर केलं ना तर आपल्या लक्षात राहतं. दोनपासून तीन आपला मुंढा, मुंढ्याचं माप टाकायचं म्हणजे सहा इंच. समोरील बाजूसही तसंच शून्यापासून चार मुंढा. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच. आपण आधीही बॅक बॅक म्हणजे मागची बाजू आपण डायग्राम काढत आहोत, त्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच म्हणजे साडेनऊ अधिक दोन इंच म्हणजे आपल्याला साडे अकरा येणार आहे तिथे माप. ते पाच नंबर द्यायचा. एक पासून सहावर आपल्याला कमर घ्यायचा चौथा भाग अधिक दोन इंच.
अधिक एक इंच टक्ससाठी असं आपल्याला माप तिथे द्यायचं आहे. म्हणजे आठ अधिक दोन अधिक एक म्हणजे आठ अधिक दोन दहा, दहा अधिक एक अकरा असं आपल्याला तिथे माप द्यायचं आहे. मग आपल्याला गळा रुंदी द्यायची आहे शून्यपासून सात इंचावर, गळा रुंदी म्हणजे अडीच इंच. त्यानंतर गळा उंची, मागच्या बाजूची गळा उंची आपली आहे दहा इंच आपल्याला द्यायचे, तिथे पॉईंट येणार आपला आठ, गळा उंची मागच्या बाजूची, त्याला असा गोलाकार द्यायचा जो आपल्याला आकार द्यायचा असेल तो. त्यानंतर मुंड्यापासून तिरकस अशी मागच्या बाजूला दीड इंचावर आपल्याला रेष द्यायची आहे, दीड इंचावर, आणि असा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. ही झाली आपल्या ब्लाऊजची मागची बाजू, म्हणजेच इंग्लिशमध्ये बॅक पार्ट. आता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची अडतीस या मापाची पुढची बाजू असा डायग्राम काढणार आहोत. यासाठी आपण पूर्ण उंची अधिक दीड इंच घेणार आहोत बंद बाजूवरच. बंद नाही, इथे आपण ब-, मोकळी बाजूही घेतली ना तरी चालते, म्हणजे दोन्ही साईड ओपन होणारी असते ना ती बाजू घेतली, तीच बाजू घेतो आपण जर फ्रंट ओपन असेल तर. ना शून्यापासून दोन इंच शोल्डर, दोनपासून तीन इंच मुंढा, परत शून्यापासून चार इंच मुंढा, चारपासून आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच आणि त्याच्यात एक इंच टक्स, जो आपल्या मुंढ्यापासून तो टक्स येतो ना त्यासाठी एक इंच, म्हणजे आपल्याला साडेनऊ अधिक दोन म्हणजे साडे अकरा अधिक एक इंच म्हणजे साडेबारा, साडेबारापर्यंत आपल्याला छाती ती रेषा आडवी रेषा काढायची आहे. तिथे आपला पॉईंट येणार आहे सहा, सॉरी पाच. त्यानंतर आपल्याला कमर घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच, इथे महत्त्वाचा पॉईंट आहे, कमर घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच अधिक अडीच इंच म्हणजे आपलं येणार आहे किती, आठ अधिक दोन दहा, दहा अधिक अडीच म्हणजे साडेबारा, साडेबारा इथे आपलं माप येणार आहे. हे लक्षात ठेवा अगदी व्यवस्थित. इथेच इथेच आपला प्रिन्सेस कटचा खरा अभ्यास आहे. आणि मग नंतर सातवा पॉईंट, गळा रुंदी शून्यापासून सात गळा रुंदी आणि सातपासून आठ गळा उंची. आपली पुढच्या बाजूची गळा रुंदी आहे अडीच आणि गळा उंची आहे सात. तिथे आपण आपल्याला जो आकार हवा आहे तो आकार आपण देऊ शकतो.
नववा पॉईंट आपला मुंड्याच्या इथे तिरकस आपल्याला फक्त एक इंचावर, पुढच्या बाजू मागच्या बाजूला आपण दीड दिलं होतं, इथे आपल्याला फक्त एक बा एक इंचावर असा आणि आतल्या बाजूने आपल्याला प्रि मुंड्याचा आकार द्यायचा आहे, बाहेरच्या बाजूने नाही, आतल्या बाजूने. त्यानंतर आपल्याला एक पॉईंटपासून चार इंचावर मार्किंग करायची आहे. एक एक एकपासून चारपर्यंत आपल्याला चार इंचावर मार्किंग करायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला बस्ट पॉईंट काढायचा आहे. बस्ट पॉईंट आपला येणार आहे दहावर. त्यानंतर मुंड्यापासून अशी तिरकस रेषा तिथे जोडायची आहे. आपण जे अडीच इंच घेतलं आहे ना त्याच्यातून आपल्याला दोन इंच इथे टक्ससाठी घ्यायचं आहे. दोन इंच मार्जिनच्या बाजूने आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करून आपल्याला असा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आकार दिल्याने ब्लाऊज खूप छान असं पद्धतीने बसतं. हे झाले आपली प्रिन्सेस कट ब्लाऊजची ड्राफ्टिंग. बघू शकता तुम्ही याचा ती स्क्रीनशॉट घेऊ शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवते. स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या बुकमध्ये लिहून ठेवा. आपण आता कापडावर मार्किंग करूया. हां, बॅक पार्टसाठी आपल्याला घ्यायचं आहे चौदा इंच, म्हणजे पूर्ण उंची अधिक एक इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आहे आपलं साडेपाच, मुंडा आहे आपला सहा, छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच बॅक पार्टसाठी म्हणजे येणार आहे आपलं साडे अकरा. खालच्या बाजूला आपल्याला छातीचा कमर घ्यायचा चौथा भाग म्हणजे आठ अधिक एक इंच अधिक दोन इंच, एक इंच आपल्याला टकसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे बघा, माझ्या मुलांनी आज लहान मुलांनी केप टेप यांना खेळता खेळता कापून टाकला. आता आपण याला मुंड्याचा आकार देऊया. गळा रुंदी आहे आपली अडीच इंच, आपला गळा डीप आहे म्हणून, आणि गळा उंची आहे दहा, पण खालच्या बाजूला गळा पसरट घेणार आहोत. तिथे आपण तीनवर मार्किंग केलेली आहे. आता इथे आपल्याला जो गळ्याचा आकार हवा आहे तो आपण देऊ शकतो. बघू शकता किती छान अशी ड्राफ्टिंग आली आहे कापडावर. आपण कुठेही पेपर कटिंगची गरज भासत नाही अशी कटिंग केल्यावर. अशा प्रकारे व्यवस्थित अभ्यास करून आपण जसं भूमितीमध्ये अभ्यास करायचो ना तशा प्रकारे अभ्यास करून जर आपण ब्लाऊजची कटिंग केली ना, आपल्याला अजिबात पेपर कटिंगची गरज भासत नाही की आपण दुसऱ्यांचा दुस दुसऱ्यांकडून आपण रेडीमेड पेपर पॅटर्न मागवून ब्लाऊज शिवण्यात काही अर्थ नसतो, जोपर्यंत आपल्याला ती ब्लाऊजची मापं पाठांतर होत नाही तोपर्यंत.
ती मापं जर आपण डोक्यात घेतली ना की आपल्याला को कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असेल ना ते आपण पटकन कटिंग करू शकतो. त्यासाठी आपल्याला आपली वही शोधत बसावी लागत नाही किंवा आपले पेपर पॅटर्न सांभाळ सांभाळून ठेवावे लागत नाही. आपण डायरेक्टली आपल्या हातात कापड आलं की कैची, टेप, चॉक ह्या साहाय्याने आपण कुठेही आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो. आता आपण प्रिन्सेस कटच्या फ्रंट पार्टची कटिंग करूया आणि आपलं कापडही वेस्ट होत नाही. बघू शकता तुम्ही किती छान असं कापड वाचलेलं आहे. तर त्याच बाजूने आपण जी ओपन बाजू आहे ना त्या साईडने आपण आता पूर्ण उंची अधिक दीड इंच म्हणजे आपली पूर्ण उंची आहे साडेतेरा, त्याच्यात दीड इंच आपण ॲड करायचं म्हणजे आपली पूर्ण उंची येणार आहे पंधरा. फ्रंट पार्टसाठी आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो, बॅक पार्टसाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो. आपला शोल्डर आहे साडेपाच, मुंढा सहा, छातीचा चौथा भाग साडेनऊ, एक इंच टकसाठी आणि दोन इंच मार्जिनसाठी. साडेनऊ अधिक एक इंच साडेदहा अधिक दोन साडेबारा, साडेबारावर येणार आहे. कमर घेरचा चौथा भाग म्हणजे आठ अधिक दोन इंच अधिक अडीच इंच म्हणजे आठ अधिक दोन दहा, दहा अधिक अडीच साडेबारा. तर आपण असे पट्टीच्या साहाय्याने जोडून घेऊया. इथे आपल्याला एक इंचावर तिरकस रेषा घ्यायची आहे. आतल्या बाजूने आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी अडीच इंच, सात इंच उंची, तेही आपल्याला गळा पसरट घ्यायचा आहे पुढच्या बाजूलाही, म्हणून आपण तीन इंचावर मार्किंग केली आहे. इथे आपल्याला चार इंचावर मार्किंग करायचे आहे. वरच्या बाजूने आपला बस्ट पॉईंट काढायचा आहे. बस्ट पॉईंट आपला आहे दहा. उंचीनुसार बस्ट पॉईंट ठरतो. तर आपल्या तिरकस रेषेपासून आपल्याला तो पॉईंट जोडायचा आहे. इथे आपल्याला दोन इंचावर मार्किंग करून उभी बाजू आपल्या अडीच इंचावर मार्किंग करून अशा प्रकारे असा व्यवस्थित असा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे.
मार्जिनच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करून म्हणजे ब्लाऊज कमरेमध्ये खूप छान बसतं, फिटिंग छान येते ब्लाऊजची. आणि आयपट्टी हुकपट्टी साईडने पण आपण अर्धा इंच वरच्या बाजूला मार्किंग करून घेऊया. हे झाले आपली फ्रंट बाजू. तर कटिंग करून घेऊया आपण. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने ब्लाऊजची क ड्राफ्टिंग, माप घेणं आणि मापं लिहिणं आणि कापडावर ड्राफ्टिंग करणं जर आवडलं असेल, कटिंगची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करा. मी असेच जर तुम्ही लाईक केले व्हिडिओला व्हिडिओला लाईक केले, जास्त लाईक आले किंवा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळेल नवीन पद्धतीने. आहे तर सर्वजण म्हणतात आम्ही पेपर पॅटर्न विकतो, आमच्याकडून पेपर पॅटर्न घ्या, ऑनलाईन पेपर पॅटर्न घ्या असं. तर ते पेपर पॅटर्न दुसऱ्याने आपल्याला देऊन आपण ते ब्लाऊज शिवून काही फायदा नसतो जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये जात नाही. नाहीतर आपल्याला जर ब्लाऊज बिघडलं ना तर आपल्या पटकन लक्षात येत नाही की आपल्याला कोणत्या पॉईंटमुळे आपलं ब्लाऊज बिघडलं आहे. जर आपल्याला ते मापं माहिती असली ना सगळी तर आपल्या लक्षात येतं की आपलं माप इथे चुकलं आहे, इथे बरोबर नाही आलं आहे असं. आणि जर समजा आपण तिथून पेपर पॅटर्न घेतलं तर प्र प्रत्येक ब्लाऊजची ना उंची कमी जास्त असते. मग त्यावर जर आपण एकच पेपर पॅटर्न ठेवून जर आपण कटिंग करत असलो ना की पटकन आपल्या लक्षात येत नाही की आपलं कुठे चुकलं. चला तर बाय बाय.